नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शनिवार 1 फेब्रुवारीला आहे माघी गणेश जयंती. सर्व भक्तांची लाडके आराध्य दैवत श्री गणेश. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येतो. या दिवशी श्री गणेशाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्त्रपटीने अधिक कार्यरत असते. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. या गणेश जयंतीला विनायक चतुर्थी असेही म्हटले जाते. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो, तर माघ महिन्यातील गणेश जयंतीला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो की गणपतीचा जन्मदिवस कोणता, माघी गणेश जयंती की भाद्रपद महिन्यातील चतुर्थी, यामध्ये काय फरक आहे? गणेश पुराणानुसार श्री गणेशाचे अनेक अवतार आहेत. त्यापैकी 3 अवतार हे महत्त्वाचे मानले जातात. त्यापैकी पहिला अवतार हा वैशाख महिन्यातील पौर्णिमेला विनायक चतुर्थी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पुष्टिपती विनायकाचा जन्म झाला आहे. वैशाख महिन्यातील विनायक चतुर्थीला कणकेचा गणपती बनवून त्याची पूजा केली जाते. यानंतरची दुसरी गणेश जयंती ही भाद्रपद महिन्यातील चतुर्थीला साजरी केली जाते. याला आपण गणेश चतुर्थी असे म्हणतो. या दिवशी गणेशाचा जन्म हा पार्थिव गणेशाचा जन्म आहे. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला मातीच्या मूर्तीची पूजा केली जाते. तिसरी गणेश जयंती ही माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. विघ्नहर्ता गणेशाने असुरांचा नाश करण्यासाठी अनेक अवतार धारण केले. गणेश पुराणानुसार नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान गणेशाने कश्यपाच्या पोटी विनायक या नावाने अवतार धारण केला. म्हणून या माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी असेही म्हटले जाते. या माघी गणेश जयंतीला भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीप्रमाणे मूर्ती आणली जात नाही. आपल्या देवघरात असणाऱ्या गणपतीची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी गणपतीची मंदिरे आहेत त्या ठिकाणी, त्याचबरोबर सिद्धिविनायक मंदिर, गणपतीपुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गणेशाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार माघी गणेश चतुर्थी शनिवारी 1 फेब्रुवारीला सकाळी 11:38 सुरू होईल व 2 फेब्रुवारीला सकाळी 9:14 चतुर्थी तिथी संपेल. श्री गणेशाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा 1 फेब्रुवारीला सकाळी 11:38 ते दुपारी 1:40 आपण या शुभ काळामध्ये गणपतीची पूजा करायची आहे. श्री गणेश जयंतीला श्री गणेशाची यथोचित उपासना केल्याने शुभ फलप्राप्ती होते आणि जीवनातील सर्व दुःखे संकटे दूर होतात. जीवनामध्ये शुभ परिणाम होतात. येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. माघी गणेश जयंतीला विघ्नहर्ता गणपतीची पूजाविधी कशी करावी, तर तुमच्या घरी जर तुमच्या देवघरामध्ये गणपतीची मूर्ती असेल तर त्याची तुम्ही पूजा करू शकता. जर आपल्या देवघरामध्ये गणपतीची मूर्ती नसेल तर नवीन आणण्याची गरज नाही, तर आपण एक सुपारी घेऊन त्याची गणपती म्हणून पूजा करू शकता. श्री गणेशाची मूर्ती किंवा आपण सुपारी जर पूजणार असाल तर त्याची पूजा करायची असेल तर आपण गरम पाण्याने पहिल्यांदा अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालावा. परत थंड पाण्याने मूर्तीला अभिषेक घालावा. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात त्या ठिकाणी लाल कापडावर तांदूळ ठेवून त्यावर श्री गणेशाची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना अष्टगंध, हळद कुंकू, चंदन लावावे. त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, लाल फूल अर्पण करावे. दुर्वा अर्पण करत असताना ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्राचेही पठण करावे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवावा. गणपती बाप्पांना मोदक आवडतात तर या दिवशी गणपती बाप्पांना मोदकांचाही नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर माघी गणेश जयंतीला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवला जातो, तर आपण या दिवशी तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्याकडे जर तिळाचे लाडू नसतील तर आपण बुंदीच्या लाडवांचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. सर्व पूजाविधी झाल्यानंतर आपण घरातील सर्वांनी मिळून गणपती बाप्पांची आरती म्हणावी. अशा पद्धतीने आपण श्री गणेशाची मनोभावे पूजा करावी. आपल्याला जर या दिवशी गणपती मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचे असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. गणेश जयंती दिवशी एक महत्त्वाचे लक्षात ठेवले पाहिजे की या दिवशी आपण चंद्रदर्शन करायचे नाही. चंद्रदर्शन केल्याने चोरीचा आळ येत असे मानण्यात येते. या गणेश जयंतीला आपण गणपती बाप्पांची काही विशेष सेवा केली तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर कायम राहतो. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्याचबरोबर ते बुद्धीचे देवता देखील आहेत. या दिवशी घरी अथवा मंदिरात जाऊन काही उपाय आपण करू शकतो. मुलांच्या शिक्षणात प्रगतीसाठी, मुलांची स्मरणशक्ती वाढावी, त्याचबरोबर व्यवसाय वृद्धी, कर्ज झाले असेल, घरामध्ये पैसा येत नसेल, घरामध्ये देवी लक्ष्मी स्थिर नसेल तर आपण हे उपाय करायचे आहेत. तर या माघी गणेश जयंतीला आपण हे अगदी साधे सोपे उपाय करावेत. घरी करू शकता किंवा गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हे उपाय करणे शक्य असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन हे उपाय करू शकता. श्री गणेशाच्या मंदिरात जाताना आपण 21 दुर्वा, हळद कुंकू, जास्वंदीचे फूल, नैवेद्यासाठी गोड पदार्थ किंवा मोदक, तिळाचे लाडू तुम्ही घेऊन जायचे आहे. आर्थिक अडचणीतून सुटका होण्यासाठी, संकटे दूर करण्यासाठी आपण गणपती मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. जास्वंदीचे फुलं अर्पण करावे आणि आपण ज्या 21 दुर्वा घेतल्या आहेत त्यातील एक दुर्वा घ्यायची आहे. गणपती बाप्पांना एक दुर्वा अर्पण करायची आहे आणि संकटनाशन गणपती स्तोत्र म्हणायचे आहे. असे 21 दुर्वा अर्पण करत आपण 21 वेळा संकटनाशन गणपती स्तोत्र म्हणायचे आहे. आपल्या मुलांच्या अभ्यासातील प्रगतीसाठी उपाय करणार असाल तर हिरवे स्वच्छ मूग घेऊन आपण मंदिरात जायचे आहे. 21 मूग घ्यायचे आहेत. हे मूग स्वच्छ असावेत, तुटलेले किंवा कीड लागलेले हे मूग नसावेत. गणपती मंदिरात गेल्यानंतर आपण गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणावर एक मूग अर्पण करायचा आहे. हे मूग अर्पण करत असताना आपण ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असे आपण 21 वेळा 21 मूग अर्पण करत आपण हा मंत्र म्हणायचा आहे. मूग हे बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात. बुध ग्रह हा बुद्धीचा कारक असल्याने आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होते, त्यांची शिक्षणामध्ये प्रगती होते. आपण हा मुगाचा उपाय घरी करणार असाल तर हे मूग आपण दुसऱ्या दिवशी जेवणात वापरले तरी चालतील. आपण आर्थिक समस्येसाठी उपाय करणार असाल तर आपल्याला 21 तांदळांचा उपाय करायचा आहे. आपण घरातून 21 तांदूळ घेऊन जायचे आहेत. या तांदळामध्ये आपल्याला कुंकू टाकून हे तांदूळ लाल करायचे आहेत. धनासंबंधी काही अडचणी असल्यास कर्ज फिटण्यासाठी, धनवैभव वाढण्यासाठी हा उपाय आपल्याला अतिशय प्रभावी आहे.
या उपायाने घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, आर्थिक संकटे दूर होतात आणि कर्ज फिटण्यास मदत होते. आपण गणपती मंदिरात गेल्यानंतर किंवा घरी करणार असाल तरी देखील गणपती बाप्पांना आपण नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल, हळद कुंकू, दुर्वा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर हे कुंकू लावलेले तांदूळ आहेत ते गणपती बाप्पांच्या चरणावर आपण अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ अर्पण करत असताना आपण एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र इदमाक्षदम ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपण 21 वेळा 21 तांदूळ अर्पण करत हा मंत्र म्हणायचा आहे. अशा पद्धतीने आपण विघ्नहर्ता गणपती बाप्पांची गणेश जयंतीला पूजा करायची आहे. त्याचबरोबर हे उपाय करायचे आहेत. या उपायाने आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या मार्गी लागतात, त्याचबरोबर आपल्या मुलांच्या शिक्षणात देखील प्रगती होते, त्याचबरोबर नोकरी लागण्यासाठी देखील या उपायाने मदत होते. आपण मंदिरात हा उपाय करणार असाल तर देखील चालेल. मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही हे उपाय घरीही करू शकता. माघी गणेश जयंती हा गणपती बाप्पांचा जन्मोत्सव आता प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक मंदिरामध्ये अगदी उत्साहाने साजरा केला जातो. काही ठिकाणी या दिवशी महाप्रसाद केला जातो. गणपतीचे ज्या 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 ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सिद्धिविनायक मंदिर, गणपतीपुळे या ठिकाणी देखील हा उत्सव अगदी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांची यथोचित उपासना केल्याने शुभ फलप्राप्ती होते. आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे आपल्या जीवनामध्ये शुभ परिणाम होतात. येणाऱ्या अडथळ्यापासून मुक्ती मिळते. मुलांच्या शिक्षणातील प्रगतीसाठी, त्याचबरोबर मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी, धनवृद्धीसाठी हे उपाय अतिशय प्रभावी आहेत. तर आपण आपल्या घरामध्ये किंवा मंदिरात हे उपाय जरूर करावेत. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.